हा एकूण हां सहा सात अर्धा.
सहाशे सातमध्ये जिजाऊराव वामनराव देशमुख.
बरोबर बरोबर.
ठीक आहे, वहिनीला फोन करू. हॅलो.
नाही, म्हणजे आता कसं आहे की आत- न- तुमचं विभाजन नसेल ना झालेलं?
विचारून घेते. नाही.
हा,
नाही नाही, एकच आहे
नाही,
मग मग त्याच्यामुळे
तिथे.
एकच आहे.
मग तुमचं एकच काढतो.
एकीजवळ आजी
हो.
नाही, विभाजन नाही झालं, फक्त आजीचं नाव आहे त्याच्यावर
आजीच्या नावावर आहे ते.
हो हो.
आणि संजू भाऊचं नाव पण प्रॉपर्टी एकच आहे ना मला,
एकी एकीला.
एकच आहे, एकच आहे.
हा.
म्हणून आजीच्या नावाचं आहे ना मला.
हो.
हा हा, अजून काहीच नाही झालं असं. पहिलेच मी तिथे तिथे म्हणते.
हो ना, थांब जरा.
अ, शहरामध्ये काम चालू झालेलं आहे. नक्शा हा पायलट प्रोजेक्ट आहे. यामध्ये सर्वे ऑफ इंडिया, भूमी अभिलेख, अ, वरणगाव नगर परिषद अ, यांच्या साहाय्याने वरणगाव अ, शहरामध्ये जी टीचं काम आम्ही चालू केलेलं आहे. यामध्ये अ, स्थानिक लोकांकडून आम्ही सातबाऱ्याची माहिती, अ, म्हणजे आमच्याकडे सर्व प्रकारची माहिती आहे आणि त्यांच्याकडून आम्ही व्हेरीफाय करतोय की ॲक्च्युली ही जमीन तुमची आहे का. आता हे जे आहे हे आम्ही सिटी सर्वेमध्ये यांना लागू करतोय. आधी फक्त एन ए प्लॉट होते ना. अं, आम्ही जे आता ग्राउंड रुटीन करतोय म्हणजे जी टी, या जी जी टी झाल्यानंतर याची चौकशी होणार. चौकशी अधिकारी अं, चौ अं, म्हणजे पाहनिशा करणार. काय जे प्रॉब्लेम असेल मालक अं, मालमत्ता धारकांचे ते सॉल्व्ह केले जाणार आणि त्याच्यानंतर यांना अं, सातबाऱ्याच्या ऐवजी मिळकतपत्र मिळणार. मी प्युअर व्हेज इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेडचे अ, प्रतिनिधी आहे, कर्मचारी, आणि आम्ही सर्व वरणगावमध्ये सर्वे करतोय आणि स- आम्हाला आमची विनंती आहे वरणगाव अ, शहरातील अ, लोकांना की आम्हाला सर्वेसाठी माहिती द्यावी आणि मदत करावी.
अच्छा.